हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of
PMMVY. PMMVY मध्ये पी म्हणजे प्रधान, पहिला एम म्हणजे मंत्री, दुसरा एम म्हणजे मातृ, व्ही म्हणजे वंदना आणि वाय म्हणजे योजना होत आहे. असे PMMVYचा फुल फॉर्म प्रधानमंत्री मातृवंदना योजना होत आहे.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.